जीवाचं स्वप्न की नंदिनीचा भास, कॅफेमधला धक्कादायक क्षण. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की नंदिनी कॅफेमध्ये विचार करत बसलेली असते. तेवढ्यात जीवा तिथे येतो. त्याला बघून नंदिनी म्हणते, तुम्ही इथे? तेव्हा जीवा म्हणतो, म्हणजे अजून कोण येणार होतं का? तेव्हा नंदिनी म्हणते, नाही नाही तसं काही नाही पार्थ. तेवढ्यात जीवा म्हणतो, अरे पार्थ दादा तर आताच गेला काव्या बरोबर आणि मी इथे तुझ्यासाठी थांबलोय. हे ऐकताच नंदिनीला तर धक्काच बसतो. तेवढ्यात जीवा म्हणतो, कसं आहे ना चकाचक बाई, आपलं आणि या कॅफेचं जुनं कनेक्शन आहे. तुला आठवतंय का मागच्या वेळी आपण कसं सेलिब्रेट केलं होतं या कॅफेमध्ये, जेव्हा आपण आनंद निवास परत मिळवलं होतं, आठवतंय का? तेवढ्यात नंदिनी विचार करू लागते. तिला आठवतंय की आपण कसं सेलिब्रेशन केलं होतं. तेवढ्यात जीवा म्हणतो, ए मी काय म्हणतोय, आपण जर आनंद निवास परत मिळवू शकतोय तर आपण खऱ्या आयुष्यातला आनंद का नाही परत मिळवू शकत? हे ऐकताच नंदिनी हसू लागते. तेव्हा जीवा म्हणतो, कशी हसतीयस माझी चकाचक बाई. तेवढ्यात अचानक नंदिनी उठते आणि तिथून जाण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात जीवा तिचा हात पकडतो आणि म्हणतो, चकाचक बाई, मला माहितीये खुश करणं खूप सोपं आहे पण सुखी ठेवणं खूप कठीण आहे असं मला माझ्या बायकोने सांगितलंय. मी तुला फक्त खुश नाही तर सुखी ठेवेल, एक चान्स दे ना मला प्लीज, देशील? तेव्हा नंदिनी विचार करू लागते. तेवढ्यात पार्थ तिथे येतो आणि तेव्हा आपल्याला कळतंय की नंदिनीचं हे तर स्वप्न होतं. नंदिनीला भास झाला होता की जीवा तिथे आला होता म्हणून. तेवढ्यात पार्थ तिला म्हणतो, नंदिनी ठीक आहात ना? तेव्हा नंदिनी इकडे तिकडे बघतीये. तेव्हा पार्थ नंदिनीला विचारतो, you okay? Nandini खूप घाबरलेली असते. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की पार्थ नंदिनीला म्हणतोय की परीक्षा जवळ आलीये, त्यांना पुस्तके लागतील, हे हे पुस्तके त्यांना द्या. तेव्हा नंदिनी म्हणते, एवढं प्रेम आहे तुमच्या मनात काव्याविषयी, पण कडवटपणाला जागा तर उरलीये का? तेव्हा पार्थ म्हणतो, नीटला उडली. तेवढे तिकडे आपल्याला पाहायला मिळते की काव्या त्या कॅफेमध्ये आलेली असते. तेव्हा तिथे दोन चार मुले थांबलेले असतात. ते तिला चिडवतायत की अरे ती देशमुख मुलाबरोबर व्हिडिओ व्हायरल झाला होता ना, ती ही, आम्ही दोघे भाऊ आहोत ना, आमच्याकडे पण ये जरा. तेवढ्यात नंदिनी तिथे येते आणि त्याच्या कानाखाली मारते आणि म्हणते, बहीण आहे माझी ती, तिच्यापासून दोन पावलं लांब राहून बोलायचं. तेवढ्यात तो म्हणतो, हिच्यामुळे तुझी जिंदगी बर्बाद झाली आणि तू हिची बाजू घेतीये. तेवढ्यात हे ऐकताच नंदिनी अजून एकदा त्याच्या कानाखाली मारते. आता पुढे नेमकं काय होणार आहे तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.